नमस्कार, माझे नाव विवेक थोरात. मी पुण्यावरून आलो होतो. यूट्यूबला मी प्रथम पेस्ट कंट्रोल यांचा व्हिडिओ बघितला होता. खूप दिवसापासून पेस्ट कंट्रोल कसं करतात, कशा पद्धतीने करतात, त्याचं फील्ड ट्रेनिंग कुठं भेटेल, त्याचं थेरॉटिकल ट्रेनिंग कुठं भेटेल, हे मी खूप दिवसापासून शोधत होतो. यूट्यूबवरती रील्स बघत असतानाच मला हा एक व्हिडिओ दिसला. त्या माध्यमातून मी सरांशी कनेक्ट झालो. कनेक्ट झाल्याच्या नंतर त्यांनी मला कोर्सबद्दल माहिती सांगितली आणि आज तो दिवस आहे ज्या दिवशी मी हे ट्रेनिंग कंप्लीट केलेलं आहे. येताना माझ्याकडे झिरो नॉलेज होतं, पण जाताना ॲटलिस्ट मी आज एक बिझनेस स्टार्ट करू शकेल एवढं नॉलेज मी इथून घेऊन चाललेलो आहे. ट्रेनिंग घेत असताना त्यांनी पूर्ण पेस्टची काय लाईफ सायकल असती, कशा पद्धतीने पेस्ट आपल्या घरात एंटर होतात, त्यांना थांबवण्या, प्रिव्हेंट करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, कशा पद्धतीनं कस्टमरला हँडल केलं पाहिजे, या सर्व गोष्टी खूप चांगल्या समजावून सांगितल्या. त्यासाठी सरांचे खूप आभार. आणि लायसन्ससाठी काय प्रोसेस आहे, कोणत्या कोणत्या डॉक्युमेंट्समधून आपल्याला जावं लागतं, काय त्याच्यासाठी प्री रिक्विजिट आहेत, काय किती वेळ लागतो, ह्या सर्व गोष्टींची माहिती त्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने दिली आणि या इथून जात असताना इन्स्पिरेशन घेऊन चाललो आहे. आता कुठे कशा पद्धतीनं याच्यातून ग्रो होतं.